मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आजचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ड्रेसमध्ये लागणारे जे काही चार्ट्स आहेत ते सगळं मी तुम्हाला क्लिअर करते. मग ड्रेसेसचे पण व्हिडिओ येत जातील. तर आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ राजाराणी कोचिंग मेथडनेच असतात, अदर व्हिडिओ नसतात. त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही आपले व्हिडिओ फॉलो करा रोजच. भरपूर जणांच्या आता तर मला जास्तच रिक्वेस्ट यायला लागले की ताई तुमची शिकवण्याची पद्धत छान आहे, तर तुम्ही आता ड्रेसेसचे पण व्हिडिओ अपलोड करा लवकर, ब्लाऊज तर आम्ही छान शिकलो. तर आता मी तुम्हाला ड्रेसेससाठी ड्रेस म्हणजे तुम्हाला लेडीज वेअर किंवा छोट्या मुलांचे ड्रेसेस वगैरे सगळं मी क्लिअर करेल. तर त्यासाठी आपल्याला जसे ब्लाऊजमध्ये चार्ट लागणार होते तसे ड्रेसमध्ये पण चार्ट्स लागतील. तर मी चार्ट तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून घ्या. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना आपल्या व्हिडिओंची मदत होईल. चला तर आजचा व्हिडिओ मी सुरू करते, स्टार्ट करते. तर बघा हे जे काही सर्व चार्ट्स तुम्हाला दिसत आहेत हे सर्व चार्ट आपल्याला ड्रेसमध्ये लागणार आहे, बघू शकता. तर तुम्ही हे जे काही चार्ट्स आहे त्या सर्व चार्ट्सचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे ड्रेसमध्ये वापरताना तुम्हाला सहज मी काय सांगते ते तुम्हाला कळेल. तर हे जे काही सर्व याच्यापेक्षा पण अजून खूप सारे चार्ट्स आहेत ड्रेसमध्ये वापरायचे, पण आता तुम्हाला जे काही चार्ट्स लागतील फिक्स रोजचे ते मी तुमच्यासोबत शेअर करते ले रेग्युलरचे चार्ट. बाकी मी तुम्हाला जसं जसं आपल्या स्टेप वाढत जातील जसं तसं चेंजेस होत जातील तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यात आधी बघा लूजिंग चार्ट आहे, एक एक दाखवते म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला पण बरं पडेल. तर सगळ्यात आधी बघा लूजिंग चार्ट आहे. तर लूजिंग चार्टमध्ये आपण हे लूजिंग चार्ट म्हणजे काय, तर बघा deep neck, pack neck, loosening. हां, डीप नेक असेल तेव्हा तुम्हाला अप्पर चेस्टमध्ये तीन इंच लूजिंग ॲड करायचं, पॅकनेक असेल तेव्हा तुम्हाला प्लस चार इंच किंवा पावणे पाच इंच लूजिंग तुम्ही ॲड करू शकतात. क्लिअर आहे. फुल बस्टमध्ये दोन इंच लूजिंग ॲड करायचं डीप नेक असेल तेव्हा, पॅकनेक असेल तेव्हा तीन तर पावणे चार इतकं करू शकता, पावणे इंच तुम्ही वाढवू शकता. कमरमध्ये दोन इंच करायचं, पॅकनेक असेल तेव्हा तीन इंच करायचं. हिपमध्ये दीड किंवा दोन इंच तुम्ही लूजिंग ॲड करू शकतात किंवा तुम्ही दोन इंच करू शकतात पॅकनेकमध्ये.
आता बघा, भरपूर जणांना डाऊट असेल की लूजिंग म्हणजे काय, तर बघा लूजिंग आपण कुठं ॲड करतो ते पण मी तुम्हाला क्लिअर करते. बघा, आता प्लेन पेपर घेतला तर आपला ड्रेस कसा असेल, ड्रेसची डायग्राम असेल आपली अशी, ड्रेसची डाय डायग्राम कशी असेल अशी. समजा हा बोटनेक आहे, तर बघा इथपर्यंत आपली ही ही चेस्ट असेल. लगेच खाली इथून कमरेचं मार्किंग आपल्याला करायचं असतं, इथून लगेच इथून आपल्याला हिप अशी टाकायची असते, हिप, आणि नंतर खाली आपली ही ड्रेसची बॉटम असते. म्हणजे बघा इथं काय आलं तुमचं, ही आली तुमची अप्पर चेस्ट ही, त्यानंतर कमर आणि अप हे झालं तुमचं कमर, कमर आणि अप्पर चेस्टचा सेंटर म्हणजे झालं तुमचं फुल बस्ट. हे बघा, फु अप्पर चेस्ट, फुल बस्ट, कमर आणि हिप क्लिअर आहे. तर लूजिंग कसं ॲड करायचं, तर अप्पर चेस्टमध्ये इथं पण तुम्हाला लूजिंग ॲड करायचं, फुल बस्टमध्ये पण लूजिंग ॲड करायचं, कमरेत पण लूजिंग ॲड करायचं आणि हिप साईजमध्ये पण लूजिंग ॲड करायचं. समजा फॉर एक्झाम्पल तुमचं पूर्ण तुमची अप्पर चेस्ट किती आहे बत्तीस इंच, फुल बस्ट किती आहे चौतीस. कधीही फुल बस्ट जास्त असते अप्पर चेस्टपेक्षा, कारण अप्पर चेस्टचा पार्ट कमी असतो, फुल बस्टचा पार्ट आपला जास्त असतो. त्यानंतर कमर किती आहे तीस, हिप किती आहे अडोतीस. क्लिअर आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आता, तुमची जी काही फुल अप्पर चेस्ट आहे, जे काही तुमचं बॉडीचं पूर्ण मेजरमेंट आहे ते तुम्हाला लक्षात घेऊन त्याच्यात लूजिंग ॲड करायचं. बघा क्लिअर आहे. अप्पर चेस्ट किती आहे बत्तीस, तर त्यात किती लूजिंग ॲड करायचं तीन, प्लस तीन करा. फुल बस्टमध्ये प्लस किती करायचं दोन इंच, कमरेत किती करायचं दोन इंच, हिपमध्ये किती करायचं दीड किंवा दोन, दोनच करूयात. तर आता तुम्ही म्हणाल की कसं, तर बघा बत्तीस प्लस किती झाले पस्तीस, पस्तीस मग नंतर डिवाइड टू करायचं, is equal to किती आलं सतरा पॉईंट पाच, चौथा भाग. तर आता तुम्हाला इथं पहिले लूजिंग ॲड करायचं, नाही तर तुम्ही काय करणार बत्तीसला डिवाइड पहिले फोर करायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये प्लस तीन करणार, किती आलं अकरा. चुकलं की नाही? चुकतं. तर तुम्हाला पहिले याच्यामध्ये लूजिंग ॲड करायचं आहे आणि मग नंतर त्याला डिवाइड फोर करायचं. पहिले काय करायचं प्लस करा, नंतर डिवाइड फोर करा, डिवाइड फोर करा, डिवाइड फोर करा. क्लिअर आहे. तर चौतीसमध्ये प्लस करायचे दोन, चौतीस प्लस दोन is equal to छत्तीस, नंतर मग त्याला डिवाइड फोर करायचं, किती आलं नऊ इंच. क्लिअर आहे. त्यानंतर तुम्हाला तीसमध्ये तुम्हाला प्लस दोन करायचं, तीस प्लस दोन किती झाले बत्तीस, नंतर त्याला डिवाइड फोर किती आलं आठ इंच, अडोतीस झाले हिप साईज. तर अडोतीसमध्ये तुम्हाला दोन प्लस करायचे, किती आले चाळीस, चाळीसला डिवाइड फोर करा, सॉरी चाळीसला डिवाइड फोर किती आले दहा इंच. लक्षात आलं की तुम्हाला लूजिंग कसं ॲड करायचं. तर डीपनेक असेल तेव्हा इतकं लूजिंग ॲड करा, पॅकनेक असेल तेव्हा इतकं लूजिंग ॲड करा. आता तुम्ही म्हणाल इथं पण डीपनेक आहे, इथं पॅक आणि डीपनेक दोन्ही आहे, म्हणजे जेव्हा तुमचा कुठला तरी एक नेक पॅक असेल किंवा एक नेक डीप असेल तेव्हा पण तुम्ही हे वापरू शकता, पण जेव्हा तुमचे दोन्ही नेक डीप असतील तेव्हा तुम्ही हेच वापरायचं. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. क्लिअर आहे. आता नेक्स्ट चार्ट मी तुम्हाला दाखवते. तर साईड टक्स चार्ट याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. इथं आपण बघा इथं साईडमध्ये त्याचा असा टक्स येईल, इथं साईडमध्ये ना असा टक्स येईल याला कुर्तीमध्ये दोन्ही साईडला इथून. तर ते टक्स कसे घेता येतील ते मी तुम्हाला नंतर क्लिअर करेल. तर अठ्ठावीस ते पस्तीस छाती असेल तेव्हा एक इंचाचा साईड टक्स घ्यायचा, छत्तीस ते चाळीस असेल तेव्हा दीड इंचाचा टक्स, एक्केचाळीस ते पंचेचाळीस असेल तेव्हा दोन इंचाचा टक्स आणि शेहेचाळीस ते शेहेचाळीसच्या पुढे कितीही प्लस असेल तेव्हा पण दोन इंचाचा टक्स घ्यायचा. याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. चला नेक्स्ट चार्ट मी तुम्हाला दाखवते, कमर आणि मुंडा टक्स चार्ट. तर बघा कमरेचा टक्स, कमरेत पण आपण टक्स घेऊ जेव्हा आपली कुर्ती प्रिन्सेस कट असेल तेव्हा, आणि मुंड्यात आपल्याला जसं आपण बघा इथं ब्लाऊजमध्ये मुंड्यातला टक्स घेतो इथं, हे बघा इथं बघा असं आपण मुंड्यातला टक्स घेतो. लक्षात आलं असेल, सेम कुर्तीमध्ये सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. क्लिअर आहे. तर कमर आणि मुंडा टक्स चार्ट याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. चला तर नेक्स्ट चार्ट मी तुम्हाला दाखवते, मुंडा क्रॉस मार्क चार्ट. म्हणजेच आता बघा आपण कुर्तीचं ड्राफ्टिंग करूया असं. तर सगळ्यात आधी आपण असं आपण कुर्तीचं ड्राफ्टिंग करूया. ह्या कुर्तीचा गळा असेल किंवा हे बघा असं आपलं कुर्तीचं ड्राफ्टिंग असेल, इथून आपण अशा पद्धतीने मुंड्यासाठी बॉक्स तयार करू. तर या मुंड्यासाठी इथून क्रॉस मार्क किती करायचं ना हा त्याचा चार्ट आहे. बघा मुंड्याला आपण असा आकार देतो, मग त्याच्यासाठी आपल्याला इथून क्रॉस मार्क किती करायचं असतं त्याचा चार्ट, मुंडा क्रॉस मार्क चार्ट. पुढच्या भागामध्ये किती करायचं, मागच्या भागामध्ये किती करायचं, तुमच्या साईजनुसार ते इथं दिलेलं आहे. याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या.
क्लिअर आहे. नेक्स्ट चार्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. डीप नेक मुंडा सूत्र चार्ट. जेव्हा तुमचा नेक डीप असेल तेव्हा तुम्हाला मुंड्यासाठी फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे कोणता बघा, इथून तर इथून हा मुंडा आपण पहिले मार्क करतो इथून, तर हा किती घ्यायचा साईजनुसार हे सूत्र वापरून घ्यायचे. सूत्र कसे वापरायचे आता बघा, अठ्ठावीस ते एकतीस छाती असेल तेव्हा छाती डिवाइड सिक्स प्लस पाऊण इंच करायचं. समजा अठ्ठावीस ते एकतीस म्हणजे मी तीस पण घेऊ शकते, तीसला डिवाइड सिक्स केलं किती मिळालं पाच इंच. त्याच्यामध्ये काय करायचं plus zero point seventy five plus zero point seventy five किती झालं पाच पॉईंट सेवन्टी फाय म्हणजेच पावणे सहा इंच. त्यानंतर बत्तीस ते पस्तीस असेल तेव्हा तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचं छातीला डिवाइड सिक्स करून. छत्तीस ते चाळीस असेल तेव्हा छातीला डिवाइड सिक्स करा आणि प्लस अर्धा इंच करा. एक्केचाळीस ते पंचेचाळीस छाती असेल तेव्हा डिवाइड सिक्स करा. शेहेचाळीसच्या पुढे प्लस छाती असेल तेव्हा छाती डिवाइड सिक्स मायनस अर्धा इंच करा, प्लस नाही करायचं, मायनस अर्धा इंच करायचं. क्लिअर आहे? स्क्रीनशॉट घेऊ शकता. नेक्स्ट चार्ट पॅक नेक मुंडा सूत्र चार्ट. डीप नेक असेल याच्या आधीचा व्हिडिओ चार्ट दाखवला तो वापरा, पॅक नेक असेल तेव्हा तुम्ही हा चार्ट वापरायचा आहे. बघू शकता आणि सगळे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. नेक्स्ट चार्ट आहे pack neck shoulder down chart. जेव्हा तुमचा नेक पॅक असतो तेव्हा तुम्हाला शोल्डर डाऊन करायचं असतं. शोल्डर डाऊन म्हणजे बघा आपण इथून अशी डायग्राम काढतो. समजा ही आपली बंद बाजू आहे, इथून आपण शोल्डर टाकतो, बंद बाजूकडून अडीच इंचावर मार्क करतो. इथं आपण डाऊन किती जायचं ना, तर हा डाऊन जाणं, तर तुम्ही इथं किती डाऊन जायचं लगेच बघा इथं आपण असं क्रॉस जोडतो, म्हणजे हे डाऊन मार्क कोणत्या साईजमध्ये किती तुमचं शोल्डर असेल शोल्डरवरती डिपेंड असेल तर तुम्ही किती डाऊन जायचं त्याचा चार्ट आहे. त्यानंतर नेक्स्ट चार्ट आहे गळा राऊंड चार्ट. तर हा तुम्हाला कॉलरमध्ये लागणार आहे, कॉलर कुर्तीमध्ये. तर हे कसं वापरायचं ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि ब्रॉड गळा शोल्डर मायनस चार्ट. तर बघा जेव्हा तुमचा ब्रॉड गळा असेल बंद पूर्ण तेव्हा तुम्हाला शोल्डर मायनस चार्ट कसे शोल्डर मायनस कसे करायचे तेव्हा हा चा चार्ट तुम्ही वापरायचा. मी तुम्हाला तेव्हा बरोबर सांगेल की तुम्हाला इथं कोणता चार्ट वापरायचा आहे तेव्हा तुम्ही तो चार्ट घ्यायचा. पण आज मी तुम्हाला हे सगळे चार्ट तुमच्यासोबत शेअर का केले, कारण जेव्हा पण आपले व्हिडिओ होतील तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको, त्यामुळे तुम्ही आजच या सर्व कुर्तीचे जे काही चार्ट आहे त्यांचे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम तुम्ही पण अशा पद्धतीचा असा हा एक रुपयाला एक पेपर मिळतो, हा पेपर घेऊन या आणि त्याच्यावरती तुम्ही हे चार्ट अशा पद्धतीने तयार करून ठेवू शकता.
क्लिअर आहे. ब्लाऊजचे पण सर्व चार्ट तुम्ही तयार करून ठेवा, ड्रेसचे पण. ह्या मेथडमध्ये चार्ट आणि फॉर्म्युल्यांशिवाय काहीच नाही, गोष्ट लक्षात घ्या. चार्ट आणि सगळे सगळे फॉर्म्युले आणि चार्ट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ब्लाऊज कटिंगला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. क्लिअर आहे? चला, कॉलर राऊंड किती घ्यायचा? जेव्हा छाती अठ्ठावीस ते बत्तीस असेल तेव्हा बारा घ्या, जेव्हा छाती तेहतीस ते चौतीस असेल तेव्हा साडेबारा घ्या. इथं तुमच्या छातीनुसार कॉलर राऊंड तुमचा किती आला पाहिजे त्याचं हे आहे. त्यानंतर कटिंगमध्ये किती प्लस करायचं हे मी तुम्हाला कटिंग करताना क्लिअर करेल. Shoulder down chart, side tucks chart, loosening chart, हे जेवढं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे तेवढं मी तुमच्यासाठी तयार करून दिलं. मुंडा क्रॉस मार्क चार्ट, कमर आणि मुंडा टक्स चार्ट. त्यानंतर पॅकनेक मुंडा असेल, पॅकनेक असेल तेव्हा मुंडासाठी सूत्र कोणतं वापरायचं त्याचा चार्ट आहे, आणि डीपनेक असेल तेव्हा मुंडासाठी सूत्र कोणतं वापरायचं त्याचा चार्ट आहे. तर क्लिअर आहे सगळ्यांना? तर तुम्ही याचे सगळे स्क्रीनशॉट काढून ठेवा. स्लीवचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. भरपूर जणांना स्लीव्जमध्ये प्रॉब्लेम येत आहे, तर स्लीवचा पण व्हिडिओ लगेच मी यानंतर अपलोड करते. स्लीव्ज आणि हे सगळं तुम्हाला क्लिअर झालं तर बघा, रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न आणि टी शर्ट स्लीव्जचे पॅटर्न ज्यांनी कोणी काढलेले नसतील, तयार केले नसतील त्यांनी काढून ठेवा. त्याचा व्हिडिओ आहे की स्लीव्जचे पॅटर्न कसे काढायचे, तर ते तयार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर ड्रेसेसमध्ये पण तेच वापरायचे आहेत आणि ब्लाऊजमध्ये सुद्धा ऑलरेडी आपण तेच वापरत आहोत. तर आता ड्रेसेसमध्ये पण तुम्हाला तेच वापरून घ्यायचे, त्याच्यामुळे काढून ठेवा. तर हे सर्व स्क्रीनशॉट काढले असतील तर अशा पद्धतीने तयार करून घ्या तेव्हा, किंवा तुम्ही ते स्क्रीनशॉटला प्रिंट पण काढून घेऊ शकतात. प्रिंट काढून घ्या किंवा अशा पद्धतीने तयार करून घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते करू शकता. तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला किती इंटरेस्टेड आहेत तुम्ही ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला तुम्ही इंटरेस्टेड आहात का, तुम्हाला ब्ला ड्रेस पण शिकायचे आहे तर तुमच्यासाठी ड्रेसेसचे व्हिडिओ पण लवकरच घेऊन येते. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांना व्हिडिओची मदत होईल. आणि हे चार्टचे पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांकडे चार्ट असतील तर ते वापरू शकतात. तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कमेंट करत जा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. त्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, व्हिडिओ लाईक पण करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर थांबवते आणि अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया.